मित्रांनो, कधी विचार केला आहे का, आपण सतत बोलतो, विचार करतो, प्रतिक्रिया देतो, पण तरीही आपल्या आयुष्यात शांती का नाही? कारण आपण मौन विसरलो आहोत. आज मी तुम्हाला एका छोट्याशा कथेद्वारे मौनाचं खरं सामर्थ्य सांगणार आहे, जी तुमच्या जीवनाचा विचार करण्याची पद्धतच बदलून टाकेल. आपण सगळे आपल्या जीवनातील काही ना काही प्रश्नांनी ग्रासलेले असतो. कधी आपण स्वतःलाच विचारतो, मी इतके प्रयत्न करतो तरी यश का मिळत नाही? माझ्यावर एवढं दुःख का ओढवलं? जगात काही लोक नेहमी आनंदी दिसतात आणि काही नेहमी दुःखीच का राहतात? हे प्रश्न फक्त तुमच्या मनात नाहीत, तर हजारो वर्षांपूर्वी लोकांच्या मनातही असेच प्रश्न उठायचे. मानवजातीला सर्वात जास्त अस्वस्थ करणारी गोष्ट म्हणजे उत्तरांचा शोध. कधी आपण अपयशामुळे खचून जातो, तर कधी नातेसंबंधांमध्ये दुखावतो, तर कधी आपल्या प्रयत्नांचं फळ का मिळत नाही याचा शोध घेत राहतो. आपण प्रत्येक वेदनेसाठी कारण शोधतो, प्रत्येक समस्येसाठी उपाय शोधतो आणि त्या उत्तरांशिवाय आपल्याला शांतता लाभत नाही. पण मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिलंय का? सर्व उत्तरं आपल्याला बाहेरून मिळतातच असं नाही. काही उत्तरं ही आपल्याला आतून उमलतात आणि ती उत्तरं शब्दात नसतात, तर शांततेत असतात. जरा विचार करा, जेव्हा एखादा आपल्यावर राग काढतो तेव्हा आपणही लगेच प्रत्युत्तर दिलं तर भांडण वाढतं. पण जर आपण शांत बसलो तर काही क्षणांनी समोरच्याला स्वतःची चूक जाणवते. म्हणूनच असं म्हणतात, शांतता म्हणजे कमजोरी नाही, ती म्हणजे मोठेपणाची ताकद आहे. ही कथा आपल्याला हाच अनमोल धडा शिकवणार आहे की मौन हेच कधी कधी जीवनातील सर्वात मोठं उत्तर ठरतं. ही कथा आहे भगवान बुद्ध आणि त्यांच्या एका शिष्याची. तो शिष्य खूप प्रामाणिक, मेहनती आणि जिज्ञासू होता. पण त्याच्या मनात नेहमी एक प्रश्न घोंगावत असे, भगवंत, इतक्या प्रयत्नानंतरही लोक अपयशी का होतात? इतक्या चांगल्या कर्मानंतरही दुःख का मिळतं? हा प्रश्न तो वारंवार बुद्धांना विचारायचा आणि एक दिवस त्याने पुन्हा तोच प्रश्न विचारला. मात्र त्या दिवशी बुद्धांनी एकही शब्द उच्चारला नाही. ते फक्त शांत बसले. त्यांच्या त्या मौनात इतकी शक्ती होती की शिष्याच्या डोळ्यातून अश्रू आले आणि त्या क्षणी त्याला समजलं, मौन हेच अंतिम उत्तर आहे.
मित्रांनो, कधी कधी आपण जास्त बोलतो, जास्त विचारतो, जास्त वाद घालतो, पण जीवनाचं खरं तत्वज्ञान हे मौनातूनच उमगू शकतं. आज या कथेच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत की सर्व प्रश्नांना उत्तरं देणं आवश्यक नसतं. काही उत्तरं आपल्या मनाने शोधायची असतात आणि काही वेळा शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. तर चला मग, आता या प्रेरणादायी कथेच्या प्रवासाला सुरुवात करूया, जी तुमच्या मनातील अनेक प्रश्न मिटवेल आणि तुम्हाला जीवनातील शांततेची खरी जाणीव करून देईल. प्राचीन काळात एका शांत डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या आश्रमात बुद्ध आपल्या शिष्यांसोबत राहत होते. सकाळी पक्ष्यांचा मधुर किलबिलाट, दुपारी मंद वारा आणि संध्याकाळी नदीकिनारी घुमणारी शांत घंटानादाची ध्वनी असे वातावरण त्या आश्रमाभोवती नेहमीच पसरलेले असायचे. शिष्य दररोज ध्यान, साधना, शिक्षणात मग्न असायचे. पण एक शिष्य मात्र सतत अस्वस्थ होता. त्याच्या मनात नेहमी प्रश्नांचं जणू वादळ असायचं. जीवनात एवढं दुःख का आहे? प्रत्येक प्रयत्नानंतरही अपयश का येतं? लोक एकमेकांवर इतका अन्याय का करतात? त्या प्रश्नांनी त्याचं मन थकलं होतं. तो ठरवतो, आज मी भगवंतांना विचारणारच. माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला हवीत. संध्याकाळची वेळ होती. नदीकाठी बुद्ध शांतपणे ध्यानस्थ बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे अपूर्व शांतता झळकत होती. शिष्याने पुढे जाऊन आदराने हात जोडले आणि म्हणाला, भगवंत, कृपा करून मला सांगा, या जीवनात इतकं दुःख का आहे? लोक का एकमेकांना त्रास देतात? का आपण जितके जास्त प्रयत्न करतो तितके संकट वाढतात? भगवंत, मला उत्तर द्या, मला शांती द्या. सर्व शिष्यांच्या नजरा त्या दिशेला वळल्या. सगळ्यांना वाटलं, आता भगवंत मोठं ज्ञान सांगतील. पण बुद्ध शांत राहिले. ते फक्त त्या शिष्याकडे निरखून पाहत होते. त्यांच्या डोळ्यात शब्दांपेक्षा मोठं उत्तर दडलं होतं. क्षणभर आश्रमात पूर्ण शांतता पसरली. फक्त नदीच्या लहरींचा मंद आवाज आणि पानांची सळसळ ऐकू येत होती. शिष्य थोडा गोंधळला. तो विचार करू लागला, भगवंत काही बोलतच नाहीत.
मी इतक्या तळमळीने विचारतोय, मग उत्तर का देत नाहीत? माझे प्रश्न इतके व्यर्थ आहेत का? त्याच्या मनात निराशा भरली, पण तो शांत उभा राहिला. शिष्य वाट पाहत राहिला. मिनिटं सरली, पण उत्तर नाही. शेवटी तो त्रासून म्हणाला, भगवंत, आपण माझ्या प्रश्नांचं उत्तर का देत नाही? मी तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी आलोय. तेव्हा बुद्धांनी शांतपणे त्या शिष्याच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाले, जेव्हा मन खूप अस्वस्थ असतं, तेव्हा कोणतंही उत्तर अपूर्ण वाटतं. जसं अस्थिर पाण्यात प्रतिबिंब दिसत नाही, तसंच अस्वस्थ मनाला सत्य कधीच उमगत नाही. म्हणून प्रथम तुझं मन शांत कर. उत्तरं तुला माझ्याकडून नाही, तुझ्या मौनातून सापडतील. शिष्याला त्या क्षणी उमगलं की मौन हेच खरं शिक्षण आहे आणि त्याच्या डोळ्यातून समाधानाचे अश्रू ओघळले. काही क्षणांनी त्याला जाणवू लागलं, भगवंतांचं मौन हे रिकामं नाही, ते गूढ आहे. त्याच्या श्वासोच्छवासात एक नवीन लय आली. त्याला जाणवलं, दुःख हा प्रश्न नाही, दुःखाला आपण दिलेला प्रतिसाद हा प्रश्न आहे. शब्दांनी जे कधीही समजलं नसतं, ते मौनाने एका क्षणात त्याला उमजलं. त्याच्या डोळ्यातून नकळत अश्रू आले, पण हे दुःखाचे अश्रू नव्हते, हे होते आतल्या शांततेचे अश्रू. आणि त्या शिष्याने नम्रतेने मस्तक झुकवले आणि म्हणाला, भगवंत, आता मला कळलं, कधी कधी शब्द नव्हे तर मौनच मोठं उत्तर असतं. मित्रांनो, ही कथा आपल्याला सांगते, वाद घालून नाही तर शांत राहून शांती मिळते. शब्द जखमा करतात, पण मौन उपचार करतो. पण आपल्या आतल्या गाभाऱ्यात मौनाची दिव्य शक्ती दडली आहे. म्हणून जेव्हा आयुष्यात प्रश्न अनुत्तरित वाटतील, तेव्हा थोडा वेळ शांत बसा, कारण मौनच कधी कधी अंतिम उत्तर ठरतं. मित्रांनो, मौन म्हणजे काय? आपण 2 तास तोंडाने बोललो नाही ते मौन झालं का? एका अर्थाने आपण बोललो नाही असं ते एक आपलं नकारात्मक, अभावात्मक कर्म झालं. पण केवळ न बोलणं हे मौनाचं बाह्यांग आहे. ते तुम्ही मौनाचं अंतरंग किंवा गाभा समजू नका. फळाची साल असते ना, तसं न बोलणं ही मौनाची वरची साल आहे. महत्त्वाची खरी, परंतु ते त्याचं सत्वरूप नाही. मौन हा जीवनाचा एक आयाम आहे, परिणाम आहे, डायमेन्शन आहे.
त्याचा बोलण्या आणि न बोलण्याशी फार संबंध नाही. त्याचं सत्व, त्याचं मर्म बोलण्यापलीकडं आहे आणि न बोलण्यापलीकडचंही आहे. पण जीवनाचा हा जो आयाम मौन, त्याचा काय अर्थ आणि त्याचा आपल्याला काय उपयोग याचा आपण विचार करू. न बोलणं हे जे मौनाचं बाह्यांग आहे त्याचा काय फायदा? तर बोलण्यामध्ये मनुष्याची फार शक्ती खर्च होते. अग्नितत्व आणि वायुतत्व ही दोन्ही तत्व विशेष रूपाने बोलण्यात खर्च होतात. आता तासभर समजा कोणी बोलत असेल तर त्याच्या शरीरात उष्णता वाढते. जर तुम्ही दिवसाच्या 12 तासांपैकी अनेक तास बोलतच राहिलात तर उष्णता वाढून तेवढी शक्ती उगाच खर्च होईल. कारण असलं म्हणजे तर बोलावंच लागतं, परंतु निष्कारण आपण बोलत राहिलो, स्वतःची बढाई मारण्यासाठी बोललो, काही निंदा करण्यासाठी बोललो तर आपल्या शरीराची उष्णता वाढते. आणि ही जी व्हायटल एनर्जी आहे, अग्नितत्व आणि वायुतत्व जे प्राणाशी फार संबंधित आहेत, ही दोन्ही तत्व खर्च होऊन प्राण क्षीण व्हायला लागतो. तर मौनाच्या अभ्यासाचं पहिलं पाऊल उचलायचं झालं तर कारणावाचून बोलू नये. बोलायचं ते मोजकं असावं, नेमकं असावं. मनात काहीतरी एक असावं, शब्द काहीतरी वापरावे, हेतू आणखी काहीतरी तिसराच असावा असं नसावं. मग ते बोलणं अराजक झालं पहा, अव्यवस्था झाली. म्हणून मौनाकडे जायचं असेल तर आधी वाणीमधील अव्यवस्था, अराजकता, अंधाधुंदी ही काढून टाकावी. वाणीचं प्रक्षालन करावं. ज्ञानदेवांच्या शब्दात मितुलेची बोलावे, मोजकं खावं, मोजकं बोलावं, मोजकं चालावं, संयत असावं. कायादंडाची नसेल, निग्रह निरोध दमन पीडन करायचं नसेल आणि हसता हसता जर ही जीवनयात्रा करायची असेल तर मौन साधनेला सुरुवात करावी. प्रथम अनावश्यक बोलणं काढून टाकावं, आवश्यक तेवढंच बोलावं. अगदी रेखीव, अचूक असं बोलता आलं पाहिजे. एका वाक्यात काम होत असेल तर विनाकारण 10 वाक्यांचं पाल्हाळ लावायची गरज नाही. नंतर आवश्यक किंवा अनिवार्य असेल ते आणि मोजकं आणि नेमकं बोलत असलो तरी त्या बोलण्यामध्ये जे उच्चारण असतं, आवाजाचा पिच किंवा व्हॉल्यूम असतो, मोठ्यानं बोलणं, हळू बोलणं, मृदुतेने बोलणं, हे सगळे प्रकार असतात ना, या सगळ्यांचा मौनाच्या अंगा उपांगामध्ये समावेश होतो.
तर फार जोराने बोलणं, कर्कशपणे बोलणं, उच्चारण शुद्ध नसणं ही सगळी अशुद्धी आहे, ती काढावी. मग बाहेरचं बोलणं संपलं तरी मनुष्य आतल्या आत स्वतःशीच बोलत राहतो, कारण त्याला जगण्यामध्ये मौज वाटत नाही. त्याला भूतकाळामध्ये जे काही घडलं त्या सुखदुःखामधून जीवनाचा जो काही उरलेला रस असेल तोच परत परत चाखावासा वाटतो. म्हणून भूतकाळात मनुष्य जाऊन तिथलं संभाषण चालू ठेवतो. हे जे शब्दांवाचून, माणसांवाचून स्वतःशीच बोलणं आहे ते संपायला पाहिजे. या मनातल्या मनात अखंड सुरू असलेल्या बोलण्यानंही पुष्कळ शक्ती खर्च होते. आपल्या आतमध्ये ज्या वेळेला विचार येतो आणि त्यामागोमाग शब्द जन्माला येतो, त्या शब्दाला जन्म देताना शरीराची जी नाडीतंत्र आहेत आणि शरीरामध्ये असलेलं रसायनतंत्र आहे, या दोन्हींची शक्ती खर्च होते. तेव्हा हे जे मनातल्या मनातील बोलणं आहे हे सुद्धा मौनाला मोठं बाधक आहे. अभ्यासाने हे देखील साधलं तर त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे आतल्या आतमध्ये संकल्प, विकल्प, विचार, भावना, कल्पना यांचं तांडव असतं. परस्पर विरोधी इच्छा, भावना यांचं द्वंद्व असतं. परस्पर विरोधी आकांक्षा व्यवहारात जगता तर येत नाहीत. मग त्यांचं आतल्या आत धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे परस्पर युद्ध चालतं. ही संकल्प विकल्पांची, विचार विकारांची क्रीडा, त्यांचं नर्तन जोपर्यंत चालतं तोपर्यंत मौन नाही. जेव्हा ते सुद्धा शांत होतात, संकल्प किंवा विकल्प, भूतकाळातील स्मृती आणि भविष्यकाळच्या कल्पना या सगळ्या वेळेला निशब्द होऊन, नादमुक्त होऊन शून्यात सामावतात, त्यावेळेला आपण ज्याला मौन म्हणू शकू असा आयाम प्रकट होतो. म्हणूनच मित्रांनो, पुढच्या वेळेस जेव्हा आयुष्यात तुम्हाला गोंधळ वाटेल, जेव्हा प्रश्नांचा भडीमार तुम्हाला त्रास देईल, तेव्हा फक्त थोडं थांबा, गाढ श्वास घ्या आणि स्वतःच्या शांततेत डुबून जा. कारण त्या मौनात, त्या शांततेचं तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं लपलेली आहेत. शांतता ही एक औषध आहे. ती मनाला स्थिर करते, विचारांना शुद्ध करते आणि हृदयाला समाधान देते. म्हणूनच मित्रांनो, भगवान बुद्धांनी आपल्याला शब्दांनी नाही तर मौनाने शिकवलं की सर्व प्रश्नांची उत्तरं ही बाहेर नाही तर आपल्या शांततेत आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा, जग जिंकणं मोठं नाही, पण स्वतःचं मन जिंकणं हेच खरं महानत्व आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि कथा आवडल्यास लाईक करून आपल्या मित्र व परिवारास नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. namobuddhay.